आज मम्मीचा बर्थडे आणि आम्ही मम्मीला सरप्राईज देणार आहे. सुमित, आपल्याला हे फुगे फुगवायचेत आणि सगळं इथं डेकोरेट करायचं.
अच्छा, इथे
ह्याच्यात काय, ह्याच्यात काय?
याच्यात हे बघ, असं हे बघ, हे असं आहे, असं
ते बर्थडे किट आहे.
फुगे फुगवायला ते काय आहे का नाही पिचकारी?
आहे ना, ते हवंय. ॲक्च्युली मी तेच बोलत होती, मशीन मिळते त्याची.
हे काय तोंडाने फुगवणार आहे?
लास्ट टाइम पण तोंडाने फुगवलेले.
अरे मग हे
काय काय आणलंय तू? हे आणि हे 40चं आणि हे आणि हे ब्लॅक बलून्स अँड हे असं आहे ना डेकोरेटिव्हचं, डेकोरेशनचं.
हे ते मागे लावायचं. ते पहिले फुगे फुगवू आणि हे पुसून घेऊ.
पहिले फुगेच फुगवायचे.
म्हणजे पहिले पुसून घेऊ, नंतर मग फुगे वगैरे फुगवू.
हां ठीक आहे. अरे फुगे फुगून घेऊया ना आपण फटाफट.
हे बघ इथे.
वल्या फडक्याने पुसावं लागेल समीर.
अरे हे वल्ले झाले बघ, तिथे चिटकणार नाही.
चिटकणार नाही?
हा नाही बघ, याला मॉइश्चर जमा झाले.
डबल टेप, डबल टेपनी चिपकेल ना. हा समीर हे सगळं क्लीन करणार आहे आणि हा माझा छोटा भाऊ फुगे फुगवणार आहे आणि मी पण. <laughs> ओके, सो मम्माला आम्ही सरप्राईज देणार आहे. मम्मा बाहेरच्या रूममध्ये झोपली आहे, हॉलमध्ये.
तिला आम्हीच पाठवलं तिकडे.
हां, सो अशा प्रकारे will update you, stay tune. Okay
आणि हा बघा काम करत नाही.
मग नाही, जरा 5 मिनिटं थांब, फक्त 5 मिनिटं.
ठीक आहे. तुम्ही तू काय करतोय?
फुगे फुगवतोय
अच्छा, फुगव फुगव. <laughs> आणि तू काय करतोय रे?
मी. पुसतो हे काय
क्लिनिंग करतोय. अच्छा, हे तू घासले ना?
<laughs> नाही, नीट करा. दोन आहे, वरती घे, वरती साईडने लाव. तिकडे ह्याला लावायचं ह्याला.
Preparation for mom's birthday. <laughs> These guys are doing this. याचं आपण मम्मा आल्यावर ते मम्माला घालायचं.
हा राहून.
ओके. सुमितने स्टार अँड काय फुगवलंस तू? हार्ट. हो, मम्माला द्यायचं ना हे.
हा
एवढे सारे फुगे फुगवले आणि असं हे केलं आम्ही डेकोरेशन, I mean करत आहे. It's on going.
आणि हे कुठे लावणार आहेस? ह्याच्यावर असं, म्हणजे असं वालं ना. आणि तिथे ना 3 असे फुगे लाव, म्हणजे ते प्रॉपर दिसेल. ओके, या व्हेरी गुड.
बरोबर आहे ना?
लावणार कुठं पण याला?
बांधायचं त्याला.
कुठं बांधणार?
यश पण आलेला आहे अशा प्रकारे. यश स्टार्ट कर फुगे फुगवायला. एवढे फुगे तुला फुगवायचे आहेत.
हे झालं.
हां.
आज माझ्या पत्नीचा वाढदिवस आहे आणि तिला वाढदिवसाचं सजावटीचं अजून काहीच माहिती नाही आणि तिला बाहेर झोपण्यासाठी यांनी बेडरूममधून बाहेर हॉलमध्ये पाठवलं आहे आणि या मुलांनी छानपैकी सजावट केलेली आहे. पहा आता तिला अजून माहीतच नाही त्यामध्ये काहीच. आणि आज तिचा 40वा वाढदिवस आहे, म्हणजे 40व्या वर्षात पदार्पण करत आहे. तर मी आज खूप आनंदित आहे आणि आमचं सर्व कुटुंब आज फार छान आनंदित आहे. आणि बघा पुढच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला दिसेलच एक छोटासा वाढदिवस कुठल्या पद्धतीने आणि कसा आनंदी आनंदी उत्साहात साजरा होत आहे ते तुम्हाला लवकरच दिसेल.
तर हे बघा, आम्ही आता हे सजवलंय. आता आम्ही ताईला घेऊन येतो, मग तुम्ही आपण तिचे रिॲक्शन बघूया.
आता मम्मीला आणायला जातो मी. मम्मीचे रिॲक्शन काय आहे ते आपण बघू. बर्थडे गर्ल, चल तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
सरप्राईज. दुपारपासून मला इथंच बसून ठेवलं, आतमध्ये खोलीत जाऊ दिलं नाही. मी काय केले बघूया आता.
चल टाकले.
टाकली, चला ये.
काकीचा फोटो.
चला.
हे बघ.
वाव.
हे हाताने देतात की हाताने.
अरे दे ना उजवा.
अय्या.
हे घे.
हे एवढं तुम्ही कधी सजवलं?
हे बघ, इकडे या, इकडे या.
अय्या, हे बघ, 40वा वाढदिवस माझा. Thank you, thank you, thank you, thank you all of you.
मी नाही, सगळ्यांनी केलंय. Tiger या, टायगर या.
काकाची ऍक्टिंग भारी होती.
अरे
अरे बोले ना, कॅमेरामॅन फोकस करो. बस.
अय्या, क्वीनचं हे पण आहे.
बस.
काय बोलतो त्याला? अशू, काय बोलतो?
क्राऊन.
ताज.
ताज.
हा.
हे नको नको.
ॲक्च्युली ते बर्थडेचा आहे.
नको.
वाव, कशी दिसते.
हॅपी बर्थडे.
Thank you.
हग कर.
सुखी रहा.
हग तर कर.
मागला बघ कसं.
टाकुली टाकुली हे बघ.
व्हिडिओ मध्ये कुठं?
अरे टायगर.
हा प्रिटेंड करतोय व्हिडिओ मध्ये.
एकट्यामध्ये आपण
काय करतोय?
वाव, केक बघ, या केक वरती माझा फोटो. आणि हे काय? हे हा इथं म्हणजे लिहायला नाही इथं.
दुसरं तुमच्याकडे मोबाईल नाही.
हे सगळं कोणी कोणी केलं जरा सांगाल का मला?
हे सगळं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे.
सर्वांनी मिळून केलंय. वाव.
क्रेडिट द्या काकी आम्हाला.
वाव वाव, यश तू पण होता.
हा मग.
Thank you all of you.
Welcome.
Taguli इकडे या. अरे मला हॅपी बर्थडे कर, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, इकडे ये बघ. आजा मेरे लाल, आजा मेरे लाल. अरे माझ्या बापडी, मला हॅपी बर्थडे नाही केली तू. हॅपी बर्थडे कर पप्पू दे, पप्पू दे. अरे इकडे दे, अजून इकडची. टायगर नुसतं वेगळ्याच जोशामध्ये आहे.
नाही, थांबवलो. नमस्कार. आजचा आनंदाचा दिवस आहे. माझ्या पत्नीचा आज वाढदिवस आहे आणि ज्या दिवशी ती माझ्या जीवनात आली, खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. आणि आज खूप आनंद आहे की तिचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही सर्व उपस्थित कुटुंबीय आज वाढदिवस साजरा करत आहे. नमस्कार.
Happy birthday to you. अरे
Happy birthday to you.
Happy
birthday dear mummy. Happy birthday to you.
मैं बार बार दिल ये गाए clap clap match don't match the clap.
चल ये.
सुमित या.
हो
बर्थडे झालेला आहे, आता केक खायचा आहे.
सगळं उभे राहा. तू पण जरी कापड थोडा हा फक्त हातात घे.
हातात.
सगळे नाही हे घ्या.
दे ना बाबा.
घे बाबा, घे, हे घे, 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 घे. नाही ते मला घ्यायचं.
दे गप.
अरे केक तिला हा असा धर, धर असा नको.
अहो थांबा.
अरे काय बोल, काय काय खाऊ, क्या क्या खाना पड़ेगा.
अरे मला
ट्रिप्पी.
कुठे याच्यात अर्धा केक मीच खाणार आहे.
मी खाणार आहे.
आता भरून भरून मला जाणार आहे अर्धा.
आता तुला भरायचा आवाजच मी भरवला तर. Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday.
To you.
या या, इकडे इकडे इकडे, आमच्या दोघांकडून पण तुला गिफ्ट आहे.
अय्या, हे गिफ्ट तुम्ही आणलं?
नाही, नाही, थांब.
नाही, आपोआप आलं.
खोलायचं तुम्ही. At the time, at the time.
खोल दे.
अय्या.
आपण नंतर, आपण नंतर.
पहिले खोल.
मला म्हणजे नाही आणलं
काक्या देखील
ए, तिला टिश्यू
तुम्ही गिफ्ट आणलं?
मध्ये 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 राहा. पूर्ण सिनारी.
काकींना विश्वास नाही होते.
विश्वासच नाही मला बसत.
आयुष्यात पहिल्यांदा गिफ्ट आणले.
म्हणूनच मी म्हणते तुम्ही आणलंय का?
आश्चर्यचकित झाली ती.
आम्ही पण खूप एक्साइटेड आहे.
तिला पण, यांना पण माहित नाही काय गिफ्ट आहे ते नक्की.
आणि तुम्ही कधी आणलेलं आणि कुठे ठेवलेलं?
अरे बाबा.
काकाले हार्ड आहेत.
हा.
आम्ही शाळा
कैची घे, कैची.
कालपासून बोलताय की हो मी
काय?
काय
मिक्सर दिलं की काय?
काय नाही काय नाही माझ्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत करत होते.
काय दिलंय?
ए, काय असेल?
कुछ तो बडा है.
काहीतरी आहे.
ए, कुछ तो बडा है.
It's a मूर्ती वाटत.
काकींची.
हो.
ए, अरे, काहीतरी आहे. दादा पकड.
एक्साइटमेंट.
दादा, असं नाही.
नीट पकडा.
असं थांब, इथे, इथे.
काहीतरी सस्पेन्स.
अरे खुलजा सिमसिम.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, असं नाही.
केले बंद, लवकर खोला.
काहीतरी दिसते हलताना वरून.
हा?
ओ काका.
लाईट.
काका, हे काय आहे?
या, हे आवाज.
हो, नाईस.
ओ, 5 वर्षाचा.
छान छान.
टाळ्या तर वाजव. दे दे, मी पकडतो. टाळ्या वाजव.
अय्या, छान आहे हो.
पकडे.
Photo, photo, photo.
Photo, photo.
त्यातच काढ, त्यातच काढ.
हे काढ फोटो काढ. ए, पप्पी आली का?
थांब ना, हे दिसू देत ना.
काय दाखवायचंय?
काय आहे?
काय लिहिलं त्याच्यावर?
लिहिलंय काय त्याच्यावरती?
Love story. ए, ठेवा आता इथं.
आता आमचे पण गिफ्ट घे.
काका ब्लश मारताय.
वैभ्याचं पण, वैभ्यानी पण आणलंय गिफ्ट.
आणि मी पण आणलंय, पण
मला तर वाटतं भारतात संविधान आणलं वाटतं हर्षलवादी.
आमच्या दोघांना.
आमच्या दोघांकडून तुला
इकडे इकडे इकडे, इकडे अशी मध्ये ये.
चालू चालू आहे.
तू तिकडून ये ना.
नाही, राहू दे इथून, बरोबर आहे. ये इकडे.
छोटसच आहे.
छोटसच आहे.
पण ते जास्त टाइम चालत
होय.
Thank you.
काय यार.
लवकर लवकर लवकर, बघ, एक्साइटेड आहे खोलायला. कैची.
हे इथे.
अरे अरे अरे.
ए अरे, कॉलनी.
तुझी कॅडबरी आहे?
हा, देतो ना.
तिकडे राऊंड मारून एकदा कोण आलं का बघ.
अरे ए, अरे, किती आतमध्ये अजून खोलायला लागणार.
कैची घे, कैची घे.
फोटो पण घे ना तू.
ए, हा काय करतोय? हा बघा, हा बघा, हा बघा, हा खालच्या खाली गपचूप चोर चोर.
केक खातो बघा.
पडेल ते, फुटून जाईल. काय काढू?
नाही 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 पडणार.
ते बघ.
फोटो काढू असं.
खुल गया, फायनली खुल गया. अजून आहे.
काकीला परेशान करायला पाहिजे होतं अजून दोन तीन पॅकिंग.
ए आशू, जाऊ नको.
दोन तीन पॅकिंग अजून करायला पाहिजे होतं.
फायनली.
तुम्हाला खूप दिवसापासून पाहिजे होती, तुम्ही पप्पाची वॉच घालून जायचे म्हणून आमच्याकडून छोटस गिफ्ट.
अय्या.
कशाला अगोदर सांगितलंस तू?
नाही.
अरे, हे काय बघितलं मी?
बघितलं त्यांनी.
Digital watch, wow.
Box दुसरा द्यायला पाहिजे होता.
हा यार, पण ठीक आहे.
ए, काय म्हणतोय, मी पण माझं गिफ्ट घेऊन येतोय.
अनबॉक्सिंग. काय घेतलं?
अरे, गिफ्ट आणायला आम्हाला वॉच देणार होता अ? आम्हाला वॉच देणार होता सुमित आणि आता म्हणतोय, सकाळी मी त्याला बोलली, सुमित, माझा वॉच आणला का नाही?
आणि आताच घालायची आहे तुम्ही ती. चालू करून.
Thank you.
आता तुझी भाजी.
आज मग पोरांनी मला एवढे गिफ्ट दिलेत, बापरे. ह्याच्यात?
हा, त्याच्यात ते द्यायचंय.
किती भारी लव्ह स्टोरी आहे ना.
म्युझिक ऐकलेले वाटते म्युझिक.
सनम.
अच्छा, मी घाल ना, घाल ना, काय?
नाही.
घाल ना, घाल.
अय्या, बारकोड पण आहे त्याच्यात.
ते आता हे करायचं.
पैसे.
बघा हो, आता तुमचा मी वॉच घालणार नाही, यांचा मी घालून जायची नेहमी.
अरे, मीच हे घालणार आहे.
नाही, ते तुमचं गिफ्ट आहे म्हणून.
काकाला ते थग लाईफचं चिन्ह आलं पाहिजे.
Thank you.
हिला पण घे, हिला.
आजा मेरे बच्चे.
चल आता वैभव.
Thank you.
या, माझ्याकडून छोटंसं गिफ्ट.
हो, काकी माझ्याकडून
हो, भाकर करणार.
अय्यो, यशनी पण. अरे, कशाला आणायचं यश, काय? Thank you. सुखी राहा.
फोटो काढी.
बापरे.
अरे तुम्ही थांब दादा.
किती गिफ्ट आले? अरे काय आहे? कशाला आणायचं पण वैभव?
फोटो पण काढ.
Thank you.
खोलायचं.
अरे, असू दे, धन्यवाद.
खोलायचं, खोलायचं, ते पण खोलायचं.
खोलायचं ते पण.
खोलणार ना, सगळं खोलणार. गिफ्ट ते गिफ्ट असतं, छोटं असो किंवा मोठं असो.
हा, it's
है ना?
मग तिथं छोटं चांगलं आहे.
दिलंय त्याला महत्व आहे. Family pack, thank you.
वैभवने खास माझ्यासाठी आणलंय.
आणि आता तुझं बाकी आहे, तू आणाय गेलेलास ना?
अरे.